घडलं तेही आपण पाहूयात टॉप नाईन न्यूजमध्ये. एपीएमसी घाऊक बाजारामध्ये कांद्याच्या किमतीत दिवसेंदिवस वाढ होत असून गेल्या काही दिवसांपासून घाऊक बाजारात कांद्याचा भाव हा प्रति किलो तीस ते पन्नास रुपये किलो होता. मात्र आता तोच कांदा सत्तर रुपयांवर गेलाय. काही दिवसात घाऊक बाजारात कांदा शंभर पार करण्याची शक्यता आहे. कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये असलेल्या फुल बाजारात पावसामुळे फुलं खराब होत आहेत. त्यात फुलांना ग्राहक नसल्यामुळे बाजारात फुलांचा माल सडत आहे आणि त्यामुळे फुल विक्रेत्यांवर फुलांचा माल रस्त्यावर फेकून देण्याची वेळ आली. मनसे नेते अमित ठाकरे यांना आज लीलावती रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. प्रकृती खालावल्यामुळे त्यांना केवळ खबरदारी म्हणून रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं आहे. घाबरण्याचं कारण नाही असं डॉक्टरांनी सांगितलं. घाटकोपर ते वर्सोवा इथे मेट्रो सुविधा आजपासून सुरू झाली. दिवसभरात मेट्रोच्या दोनशे फेऱ्या होणार असून एकावेळी फक्त तीनशे साठ प्रवासी प्रवास करू शकतील. मेट्रो सकाळी साडेआठ ते रात्री साडेआठ या वेळेमध्येच धावणार आहे. चेंबूर ते संत गाडगे महाराज चौकाच्या दरम्यान धावणारी मोनो रेल्वे सेवा जवळपास सात महिन्यानंतर रविवारपासून सुरू झाली. मात्र प्रवाशांच्या अत्यल्प प्रतिसादामुळे स्थानकं आणि रेल्वे गाडीमध्ये सकाळच्या वेळी शुकशुकाट दिसून आला. जुलै ते ऑगस्ट या तिमाहीमध्ये घरांच्या खरेदी विक्रीचे व्यवहार वाढले असले तरी आजही देशातील सात प्रमुख शहरांमध्ये सात लाख तेवीस हजार तयार घरं ग्राहकांच्या प्रतीक्षेत आहेत. विशेष म्हणजे यापैकी छप्पन्न टक्के म्हणजे जवळपास चार लाखांपेक्षा जास्त घरं ही मुंबई महानगर आणि पुण्यातली आहेत. मुंबईतल्या चेंबूरमध्ये बीएमसीच्या पाईपलाईनची दुरुस्ती करताना दोन महापालिका कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला. जलवाहिनीचं काम सुरू असताना शॉक लागून सात जण खड्ड्यातून बाहेर फेकले गेले होते. एफ I R रद्द करण्याची अर्णब गोस्वामी यांची मागणी हायकोर्टानं फेटाळली. तपास सीबीआयकडे देण्यासही हायकोर्टानं नकार दिला. अर्णब या प्रकरणामध्ये अजून आरोपी नाहीत, मात्र अर्णबला थेट अटक करू नका, मात्र त्यांनी देखील पोलिसांना सहकार्य करावं असं हायकोर्टानं म्हटलं. टीआरपी घोटाळा प्रकरणी करण्यात आलेल्या चौकशीमध्ये आरोपी विनय त्रिपाठी याच्याकडून अनेक महत्त्वाची माहिती उघड झाली. आरोपी विनय यांना अनेक बेकायदेशीर बेरोमीटर लावले असल्याचं तपासात उघड झालं. एका विभागामध्ये जर दहा बेरोमीटर लावायचे असताना त्या ठिकाणी विनयनं पंधरा बेरोमीटर लावल्याचं उघड झालं.